तुमचं नाव सांगा.
पंढरीनाथ.
तुमच्या समाजाचं नाव सांगा.
मर्यावाला.
मर्यायवाला समाज बांधव आहे हा. त्यांच्या काय व्यथा वेदना आहेत ते आपण या ठिकाणी जाणून घेऊयात. लोकशाहीमध्ये तुम्हाला न्याय मिळाला का? सामाजिक न्याय तुमच्यापर्यंत पोहोचला का? आज देखील तुम्हाला कोणत्या अवस्थेमध्ये राहावं लागते ते जरा सांगा.
आमचा 14वी 15वी पोरं शिकले, अजून नोकरी नाही लागत. आता आम्ही भटक्या समाज आहे. आम्हाला काय, आता भावाचं पोरं 14वी 15वीत आहे, पण अजून नोकरी नाही लागली त्यांना. अजून शिकण्यावरच आहे. दाखला बिकला आहे, मरेवाला म्हणून दाखला आहे, पण पण पुढचं नोकरी नाही, काय नाही. पहिलं काय म्हणायचं, शाळेमध्ये टाका, तुम्हाला नोकरी भेटेल. असं किती दिवस भीक मागणार आम्ही? आम्ही मागून मागून पोरांना तर पुरा शिकवलं. आता पोरांना मार्ग लावला तरच तुम्ही आमचा मार्ग लागाल. आता अजून बी पोरं बी असंच मार्ग लागाल मग.
तुमचं काय शिक्षण झालंय?
नाही, आपलं काही नाही, बापापासून काही नाही, शाळेतच नाही.
तुमच्या घरात एकाला तरी सरकारी नोकरी?
कुणाला बी नाही. आता बाबाचं पोर आहे 14वी 15वीला आहेत, 12वीला आहेत, 13वीला आहेत, काय 14वीला आहेत, कोण 10वीला आहेत पोरं एवढा शिप्याला.
मग ते आता हे तुमचा हा जो पारंपरिक व्यवसाय आहे तो करणार कधी?
आता पोरं कुठलं करणार हे? ते पोरं कामाधंदा करते आता मग.
मग पोट कसं भरणार?
आता नोकरी लागलं तर पोट भरणार. नोकरी सरकार, अरे आता आमचा पुढं करणारच कोण नाही की कार्यकर्ता शिकलेलंच माणूस नाही कोण पुढं.
तुमचं तर आरक्षण
तुमचं वाणी शिकलेला माणूस नाही म्हणून काय बी आमचा मार्ग होत नाही.
तुम्हाला वाटतंय की नाही आपल्या पोरांना डॉक्टर झालं पाहिजे, इंजिनियर झालं पाहिजे, वाटतंय की नाही?
डॉक्टर वया पाहिजे, इंजिनियर वया पाहिजे, काय बी वया पाहिजे, सरकारी नोकरी लागायला लागला.
एखादा तहसीलदार, एखादा बीडीओ, एखादा डेप्युटी कलेक्टर, एखादा कलेक्टर तुमच्या पालावरती देखील जन्माला यावं असं वाटतं की नाही?
हा, वाढतो, पण आता करणार तुम्ही सरकारी केलं तर आम्ही होणार. सरकार नाही केल्यावर आम्ही कुठं होणार? कायला आम्हालाच भीक मागून आम्ही खाणार आहे.
म्हणजे स्वातंत्र्याचा सूर्यप्रकाश साला गांडू निघाला, त्याचा उजेड आमच्यापर्यंत नाही आला, म्हणून स्वातंत्र्य हे कोणत्या गाढविणीचं नाव आहे ते आम्हाला ठाऊक नाही, असं यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, स्वातंत्र्यामध्ये तुम्हाला काय मिळालं का? तुमची स्वप्न जी आहेत ते साकार होत आहेत का? तुमची स्वातंत्र्यापासून जी स्वप्न होती ती साकार होत आहेत का? स्वातंत्र्य मिळाले का? म्हणजे स्वातंत्र्य म्हणजे काय तेच माहित नाही.
काही नाही, जमीन नाही का, जोगा नाही, घर नाही. सरकारी जोगात राहिला अजून 7/12 पण नाही दिला. घरा बिरासाठी घरकुल आलं तर घरकुल पण नाही दिला आम्हाला.
तुमच्या आयुष्यात तुम्हाला एका तरी सरकारी योजनेचा लाभ मिळाला?
काही नाही भेटलं आम्हाला.
तुम्ही जर एखाद्या बँकेत गेला कर्ज काढायसाठी तर त्या ठिकाणी तुम्हाला कर्ज वगैरे काय दिलं?
कर्ज नाही, काय नाही, एक रुपये काय नसतं, कसं देणार ते? आमचं नाव वर 7/12 बी नाही, काय बी नाही. ते सरकाराचं लोन दे म्हणलं तर देत नाही.
घर तरी आहे का?
घर आहे बांधलेलं.
नावावर आहे का?
नाही अजून नाव.
घर आहे पण ते नावावरती नाही. जमीन आहे तुम्हाला?
जमीन नाही, काय नाही.
अल्पभूधारक शेतकरी?
काय नाही दुसरं काय.
गुंठा, 2 गुंठ?
एक गुंठ पण नाही.
नसेल त्याची जमीन असं सांगितलं जातं. अरे कसेल त्याची जमीन, मग नसेल त्याचं काय?
या माणसाचं काय करणार आहात तुम्ही? याला जमीनच नाही, कशेल त्याची जमीन म्हणून मोठ्या तोंडाने सांगता, पण नसेल त्याचं काय? त्याचा कधी तुम्ही विचार केला आहे का? या माणसाने काय करायचं? यांना कधी न्याय मिळणार आहे? मग तुम्हाला जमीन नाही, तुम्हाला वाटतंय का आपल्या शेतात ऊस असावा, द्राक्ष असावा?
आपल्याला जमीन भेटायला लागल. आमच्या मनात काय वाटतो, जमीन भेटायला लागल, सात बारा भेटायला लागल, काय तर पोरांना नोकरी भेटायला लागल, एवढंच आमचं म्हणणं आहे. दुसरं काय म्हणणे नाही. सरकारला बी एवढंच विनंती आहे आम्हाला.
हॅलो.
आम्हाला काय काय 1-2 एकर जमीन भेटायला लागल, तर 2-3 गुंठा जागा तेवढा गरिबांना भेटला तर वाच झाला.
2 गुंठे जमीन मागतायत, पण 2 गुंठे जमीन देखील यांच्या नशिबामध्ये नाही आहे या ठिकाणी.